विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे कंपॅरिझन किंवा तुलना होय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच घटक पाहणार आहोत. एखाद्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या किंवा वस्तूच्या गुणवैशिष्ट्याची दुसऱ्या गोष्टीतील सारखेपणा किंवा साम्य यांच्याशी तुलना करणे म्हणजेच कंपॅरिझन होय. या प्रकारामध्ये एक नाम व त्या नामाचे गुणवैशिष्ट्य सांगणारे विशेषण वापरलेले असते. जसे की as swift as an arrow म्हणजे बाणासारखा जलद. पाहूया आणखी काही उदाहरणे. As brave as a lion, सिंहासारखा शूर. As cunning as a fox, कोल्ह्यासारखा लबाड. As tall as a tree, झाडासारखा उंच. As tricky as a monkey, माकडासारखा चलाख किंवा हुशार. As ugly as a witch, चेटकिणीप्रमाणे कुरूप. As proud as a peacock, मोरासारखा अभिमानी. As naughty as a mouse, उंदरासारखा खोडकर. As stubborn as a mule, खेचरासारखा हट्टी. As slow as a snail, गोगलगाईप्रमाणे संथ. किंवा as slow as a tortoise, कासवाप्रमाणे संथ. As busy as a bee, मधमाशीप्रमाणे व्यस्त. As fat as an elephant, हत्तीसारखा जाड. As stupid as a donkey, गाढवासारखा मूर्ख. As smooth as a glass, काचेसारखा गुळगुळीत. As cold as an ice, बर्फासारखा थंड. As soft as a silk, रेशमासारखा मऊ. As hard as a rock, खडकाप्रमाणे कठीण. As steady as a rock, खडकाप्रमाणे स्थिर. As humble as a cow, गायीप्रमाणे नम्र किंवा विनयशील. As hot as a chilli, मिरचीसारखा तिखट. ॲज डर्टी ॲज पिग, डुकरासारखा घाणेरडा. As fast as a leopard, चित्त्यासारखा वेगवान.
As glittery as gold, सोन्याप्रमाणे चकाकणारा. As brisk as a butterfly, फुलपाखराप्रमाणे वेगवान. As silly as a sheep, मेंढीप्रमाणे मूर्ख. As funny as a joker, विदूषकासारखा मजेदार. As light as a feather, पिसासारखा हलका. As loud as thunder, मेघगर्जनेसारखा मोठा. As old as a hill, डोंगराएवढा जुना. As playful as a kitten, मांजरीच्या पिल्लाप्रमाणे खेळकर. As playful as squirrel, खारुताईप्रमाणे खेळकर. As quick as a lightning, विजेसारखा जलद. As quiet as a lamb, मेंढीच्या पिल्लाप्रमाणे म्हणजे कोकरासारखा शांत. As red as blood, as red as a cherry, as red as a rose. As sweet as honey, मधासारखा गोड. As timid as a rabbit, सशासारखा भित्रा. As tough as a leather, चामड्यासारखा कडक किंवा चिवट. As dumb as a statue, पुतळ्यासारखा स्तब्ध. As fierce as a tiger, वाघासारखा हिंस्र. As free as air, हवेसारखा मुक्त. As graceful as a swan, हंसासारखा डौलदार. As greedy as wolf, लांडग्यासारखा लालची. As ugly as a scarecrow, बुजगावण्यासारखा कुरूप. As vain as a peacock, मोरासारखा गर्विष्ठ किंवा अभिमानी. As warm as a wool, लोकरीसारखा उबदार. As watchful as a hawk, ससाण्यासारखा सावध.
As white as snow.
बर्फासारखा पांढरा. As brittle as a glass, काचेसारखा ठिसूळ. As green as grass, गवतासारखा हिरवा.
As hot as fire, अग्नीप्रमाणे उष्ण. ॲज ब्ल्यू ॲज स्काय, आकाशासारखा निळा. As blind as a bat, वटवाघळासारखा Andhala. As big as a giant, राक्षसाएवढा मोठा. ॲज व्हाईट ॲज मिल्क, दुधासारखा पांढरा. ॲज रेड ॲज टोमॅटो, टोमॅटोसारखा लाल. ॲज ब्लॅक ॲज कोल, कोळशासारखा काळा. ॲज म्यूट ॲज फिश, माशासारखा निशब्द. As round as a ball, चेंडूसारखा goal. As sharp as a razor or a needle, म्हणजे वस्तऱ्याप्रमाणे धारदार किंवा सुईसारखा तीक्ष्ण. As hard as a flint, गारगोटीसारखा कठीण. As strong as a bull, बैलासारखा धडधाकट. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट असणारे हे सर्व शब्द परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे बरेचसे शब्द वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले देखील आहेत. त्यामुळे तुम्ही हे शब्द सुंदर अक्षरात तुमच्या वहीत लिहून ठेवा, ते पाठ करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व अजून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.